ichalkaranji शहरासाठी मी सरकारकडून अनुदान आणले ते सगळ्यात जास्त होते. माझ्या आधीच्या खासदारांनाही ते जमले नाही आणि नंतरच्या खासदारांनीही ते आणलं नाही. माझ्या दहा वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये चौदाशे पन्नास कोटी रुपये केंद्र सरकारचे अनुदान आणले, त्यात चारशे साठ कोटी अनुदान हे एकट्या ichalkaranji शहरामध्ये आलेलं होतं, असा दावा माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला असून वस्त्रोद्योगाला चांगले दिवस आणायचे असतील तर देशातील इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्राने वीज सवलत दिली पाहिजे, त्यासाठी आपला प्रयत्न असल्याचे सांगितले. राजू शेट्टी पुढे म्हणाले, शेतीनंतर सर्वात जास्त रोजगार निर्माण करणारे क्षेत्र म्हणून वस्त्रोद्योगाकडे पाहिले जाते. त्यामुळे केंद्र सरकारने सवलतीच्या दरामध्ये कर्ज दिले पाहिजे, कारण आज इचलकरंजीतला जो छोटा व्यावसायिक आहे तो व्याजामध्ये पिसायला लागलेला आहे. राज्य सरकारकडून कर्ज व्याज सवलत, वीज सवलत देण्याची वारंवार घोषणा केली, पण प्रत्यक्षामध्ये पदरात काहीच पडले नाही. तेव्हा आता पाठपुरावा बास झाला, आता रस्त्यावरची लढाई करावी लागेल तरच त्यातून काहीतरी होईल. रस्त्यावरची लढाई करण्यामध्ये जी काही यशाची हातोटी असते ती निश्चितच माझ्याकडे आहे, असा ठाम विश्वासही त्यांनी बोलून दाखविला. तर पाणी प्रश्नावर बोलताना ते म्हणाले, कृष्णा खोऱ्यात पाण्याची कमतरता नाही, शिलकी पाण्याची आकडेवारी आमच्याकडे आहे. इचलकरंजीकरांना विश्वासात घेऊन जाहीर सभेत आकडेवारी सादर करू, असेही राजू शेट्टी यांनी शेवटी सांगितले.
वस्त्रोद्योगाला जर का चांगले दिवस आणायचे असतील तर आज महाराष्ट्रामध्ये जी वीज दिली जाते ती वीज देशातल्या इतर राज्यापेक्षा महागामध्ये दिली जाते. त्यामुळे आपले उद्योजक स्पर्धा करू शकत नाही. त्यामुळे विजेचा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो शेवटी नफ्यावर परिणाम करत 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 असतो. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं कृषी शेतीला आणि शेतीपूरक उद्योगाला नाबार्ड अत्यल्प व्याजा व्याजदरानं कर्ज देतं, अशा प्रकारे इतर इचलकरंजीतला हा जो टेक्स्टाईल आहे, कारण देशामध्ये शेतीनंतर सगळ्यात मोठा रोजगार निर्माण करणारं क्षेत्र कुठलं असेल तर ते टेक्स्टाईल आहे. या वर क्षेत्राला सुद्धा केंद्र सरकारनं सवलतीच्या दरामध्ये कर्ज दिलं पाहिजे. कारण आज इचलकरंजीतला जो छोटा व्यावसायिक आहे तो व्याजामध्ये पिचायला लागलेला आहे. मग तो खाजगी सावकार असो किंवा पतसंस्थांचं व्याजसुद्धा जवळजवळ सतरा अठरा टक्क्यापर्यंत जातं आणि हा भुर्दंड त्याच्यावर बसतो. तेव्हा हे जर का व्यवस्थित कमी व्याजामध्ये जर का मिळायला लागलं तर त्याला व्यवसाय व्यावसायिकदृष्ट्या स्थिरस्थावर व्हायला त्याला बरं पडेल. आणि या संदर्भामध्ये भविष्यामध्ये माझा पाठपुरावा राहणार आहे. तसं बघायला गेलं तर ichalkaranji शहरासाठी मी केंद्र सरकारकडून जे अनुदान आणलं ते सगळ्यात जास्त, म्हणजे माझ्या आधीच्या खासदारांनी आणलं नाही आणि नंतरच्या खासदारांनी आणलं नाही. महाराष्ट्रामध्ये एकूण माझ्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये चौदाशे पन्नास कोटी रुपये केंद्र सरकारचं जे अनुदान आलं त्यातलं चारशे साठ कोटी अनुदान हे एकट्या ichalkaranji शहरामध्ये आलेलं होतं. त्याला कारण माझा पाठपुरावा. त्याचबरोबर युपीएच्या काळामध्ये जे अर्थमंत्र्यांनी सात मेगा textile पार्क जाहीर केले होते त्यातला एक textile पार्क ichalkaranjiला जाहीर करण्यासाठी मी अर्थमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा केला होता. तो तो textile पार्क कोण उभा करतंय याच्याशी मला काय रस नाही, परंतु आमच्या भागात तो आला पाहिजे, मतदारसंघात आला पाहिजे, यासाठी माझा अट्टहास होता आणि त्यातही मला यश मिळालं होतं की देशातल्या सात मेगा टेक्स्टाईलपैकी एक इथं आला. म्हणजे या गोष्टी मी यापूर्वी सुद्धा केलेल्या आहेत आणि पुढं या या दृष्टिकोनातून भारत सरकारकडून काही अजून या, यासाठी सवलतीसाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. राज्य सरकारकडून खरं तर व्याज सवलत, वीज सवलत देण्याचं वारंवार घोषणा केली, प्रत्यक्षामध्ये पदरात काहीच पडलं नाही. तेव्हा रस्त्यावरची लढाई करून, कारण आता पाठपुरावा बस झाला, आता रस्त्यावरचीच लढाई करावी लागेल तरच त्यातून काहीतरी निष्पन्न होईल. आणि रस्ताही रस्त्यावरची लढाई करण्यामध्ये जी काही हातोटी असते यशाची, यश मिळवण्याची, ती निश्चितच माझ्याकडे आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारकडं पाठपुरावा करण्याचं संदर्भात मी अनेकांच्या बरोबर चर्चा केली आहे. पाण्याचा प्रश्न सुद्धा, कारण प्रत्येक नागरिकाला पिण्याचं पाणी देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, त्यांची ती जबाबदारीच आहे. तेव्हा पाणी कुठून आणायचं ते आणा, परंतु शुद्ध आणि मुबलक पाणी इचलकरंजीकरांना मिळालं पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आता कोल्हापूर जिल्हा आणि विशेषतः कृष्णा खोरं हे शिलकीचं खोरं आहे, तुटीचं खोरं नाही आहे. त्यामुळं सिंचनाला, उद्योगधंद्याला पाणी देऊन सुद्धा पाणी शिल्लक आहे, त्याचा हिशेब आमच्याकडे योग्य वेळी मी ते सगळं काढेनच आणि इचलकरंजीकरांना एक जाहीर सभा.